महाराजांना मात्र आता उसंत नव्हती. शाहिस्तेखानाने केलेली स्वराज्याची नुकसानी त्यांना बेचैन करत होती. ती कशी भरून काढायची या चिंतेत ते व्यग्र होते. राजगडाच्या तटावरून त्यांची नजर खूप दूरवर जात होती. कोकणच्या किनाऱ्यावर कडवाडपासून दमन गंगेपर्यंत आपली अनिर्बंध हुकूमत असली पाहिजे यासाठी ते तगमगत होते. त्यासाठी जबरदस्त जंजिरे आणि बलाढ्य आरमार असायला हवे होते. पण हे उभे करायचे म्हणजे कणगीभर मोहरा हव्या होत्या. कोटी रुपयांची रास ओतल्याशिवाय नवीन लढाऊ गलबते बांधता येणार नव्हती. महाराजांच्या खजिन्यात एवढा पैसा होता कुठे? वैशाखाचे ऊन जमीन आणि डोंगर भाजून काढीत होते. नव्या आकांक्षांना मोहर येण्यासाठी पैशाचा ओलावा हवा होता. महाराज राजगडाच्या तटावरून चिंतामग्न अवस्थेत शतपावली करीत होते. पावसाळा सुरू झाला. पर्जन्याकरिता आसुसलेली धरणी संतुष्ट झाली. नव्या मोहिमेचे मनसुबे महाराजांच्या मनाची मंजुरी मिळवण्यासाठी खोळंबले होते. पूर्ण विचार करून महाराजांनी मनसुबा पक्का केला आणि नव्या वर्षीच्या पहिल्या शिलांगणाचा मान त्यांनी दिला bahirji Naik जाधवास. यावर्षी शिलांगणातून महाराजांना खरोखरच हंडे हंडे भरून सोने हवे होते. स्वराज्याच्या संरक्षणासाठी हवे होते. त्या सोन्याचा अचूक शोध घेण्यासाठी या आपल्या हेराची निवड महाराजांनी केली. त्याला सर्व इशारती सांगितल्या आणि bahirji Naik निघाले. नव्या मोहिमेचा पहिला नारळ फोडायचा मान महाराजांनी बहिर्जींना दिला होता. एका मोठ्या कामगिरीचा टिळा आपल्या भाळी लागला या आनंदात ते होते. पण जबाबदारीची जाणीवही त्यांना होती. परंतु काळजी मात्र वाटत नव्हती. ते काळजी करीत नसे, काळजीने वागत असे. बहिर्जी म्हणजे हजार गुणांचा खंडोबा. सोंगे आणि बतावण्या ते फारच बेमालूमपणे करीत. पण हे सारे स्वराज्याकरिता, सारे काही महाराजांकरिता. पूर्वी अनेक प्रसंगी बिनतोड हेरगिरी करून बहिर्जींनी महाराजांकडून दोन्ही दोन्ही हातांनी शाबासकी मिळवली होती. आता नव्या कामगिरीचा नारळ फोडायला बहिर्जी निघाले होते. हा नारळ वाकडा तिकडा फुटता कामा नाही, हा नासका तर निघताच कामा नये, ही जबाबदारी त्यांच्या माती होती. कामगिरीसाठी जायचे होते तरी किती दूर? राजगडापासून दीडशे कोस उत्तरेला, औरंगजेबाच्या क्रूर आणि बलाढ्य सत्तेच्या ऐन उजव्या दंडावर, पश्चिम किनाऱ्यावर तिथे वसलेल्या एका अतिप्रचंड, अतिश्रीमंत आणि अत्यंत संरक्षित शहराची खडानखडा माहिती हेरगिरी करून चोरून आणण्याची ही कामगिरी होती. ते शहर म्हणजे औरंगजेबाची लंका होती. ती म्हणजे सुरत. सुरत हे पश्चिम किनाऱ्यावरचे व्यापाराचे नाक होते. पश्चिमेकडच्या जगाशी सुरतेच्या बंदरातून व्यापार चालत असे. मक्केचे यात्रेकरू येथूनच जात असत. औरंगजेबाच्या साम्राज्यात दिल्लीच्या खालोखाल किंबहुना दिल्लीच्या तोंडीचे हेच एक वैभवशाली शहर होते. येथे बळकट भुईकोट किल्ला होता. शहराला वेशी होत्या. औरंगजेबाचे पाच हजार स्वार येथे कायमचे सज्ज असत. एक सुभेदार व किल्लेदार सुरतेच्या रक्षणार्थ उभे असत. जगातल्या व्यापाराच्या मोठ्यातल्या मोठ्या घडामोडी येथेच चालत. टोपीवाले इंग्रज, वलंदेज, आर्मेनी, फरान्सिस, युनानी, फिरंगी इत्यादी व्यापारी येथून मालांची ने आण करीत.
काहींनी तर वखारीच थाटल्या होत्या. शिवाय इराणी, तुराणी, अरबी, हबशी, बोहरी, खोजा, यहुदी, अफगाणी, मोगली, बलुची इत्यादी परदेशी व्यापारी व्यापार करून येथूनच गलबते भरभरून पैसा नेत होते. या सर्व लोकांनी सुरतेची पेठ गजबजली होती. गोऱ्या व्यापाऱ्यांकडून मोगलांना तोफा, बंदुका व दारुगोळा मुबलक मिळत असे. औरंगजेबाला कराच्या रूपाने कोट्यवधी रुपये मिळत असत. सुरत म्हणजे औरंगजेबाला दारातली दुभती म्हैस होती. सुरतेची वस्ती दोन लाख होती व सुरतेतील घरांची संख्या सुमारे सात हजार होती. महाराजांचे लक्ष इतक्या लांब गेले. त्यांना सुरतेतील संपत्ती हवी होती, स्वराज्यासाठी हवी होती. औरंगजेबाच्या फौजांनी तीन वर्ष रानडुकरांसारखी स्वराज्याची नासाडी केली. याची भरपाई म्हणून महाराजांना सुरतेची तीन मोठी संपत्ती हवी होती. शत्रूकडून झालेल्या नुकसानीची भरपाई मागून मिळत नसे. अर्ज विनंत्या करूनही ती मिळत नसे. जे सारे स्वराज्यच गिळायला बसले ते असे काय मागून देतील काय? म्हणून उघड उघड सूड घेऊन छापा घालून दुश्मनाची दौलत लुटून आणण्याचा बेत महाराजांनी मांडला. पुण्यापासून सुरतेपर्यंतचा सर्व प्रदेश मोगली सत्तेखाली होता. म्हणजे शत्रूच्या मुलकात दीडशे कोस आत मुसंडी मारून सुरतेवर पोहोचायचे होते. केवढा विलक्षी धाडसी बेत होता. वाटेत मोगलांचे किल्ले, लष्करी ठाणी, अवघड वाटा, नद्या, डोंगर इत्यादी आडवे होते. तरीही महाराजांना सुरतेची सुरत हवी होती. एखादी मोहीम हाती घेतली की महाराज तिची योजनाबद्ध, शिस्तबद्ध आणि काटेकोर पूर्वतयारी केल्याशिवाय पुढचे पाऊल टाकीत नसत. यासाठी इतक्या दूरच्या धाडसाला आधी पूर्णपणे सुरतेची माहिती असणे जरूर होते. बहिर्जी तेवढ्यासाठी निघाले होते. बहिर्जी सुरतेच्या मार्गाला लागले. शहराजवळून तापी नदी समुद्राला येऊन मिळाली होती. याच नदीच्या काठी पण शहराच्या अंगास टोपीकर इंग्रजांची वकार होती. तिला थोडीशी तटबंदी होती. वकारच्या जवळच हाजी सय्यद बेग नावाच्या कोट्यधीश व्यापाऱ्यांचा टोळीजंग वाडा होता. इंग्रजांच्या वकारीपासून थोड्याशाच दूरवर वलंदेजांची कोडभर वकार होती. वलंदेज म्हणजे डच. या वकारीच्या जवळच बहिर्जी भोरा नावाच्या एका लक्षाधीशाची टोलेजंग इमारत होती. सबंध सुरत शहर मोठमोठ्या बादशाही हवेल्यांनी गजबजले होते. व्यापारासाठी येणाऱ्या लोकांसाठी मोठमोठ्या सराया बांधल्या होत्या. नक्षीदार कमानींच्या खिडक्या, प्रशस्त सज्जे, मिनार आणि मेघडंबऱ्या बसवून सजवलेल्या गच्च्या, मोठमोठ्या शोभिवंत दरवाजाच्या हवेल्या आणि उंच उंच जोत्यांवर मधून मधून दिसणारे मोगली महाल, यामुळे सुरत म्हणजे राजधानी शोभत होती आणि व्यापाऱ्यांची ती राजधानीच होती. बहिर्जी बोरा, हाजी सय्यद बेग, हाजी कसम, सय्यद शहीद बेग इत्यादी व्यापारी म्हणजे सुरतेतील बादशाच होते. सुरतेतील रस्ते पहाटेपासून रात्रीचा पहिला प्रहर उलटेपर्यंत गजबजलेले असत. उंची उंची पोशाख घालून हिंडणारे अमीर, लगबगीने पावले टाकणारे व्यापारी, घामगाळीत ओजी वाहणारे हमाल, पालख्या मेहने वाहून नेता नेता आत बसलेल्या मालकांच्या निमूटपणे शिवा खाणारे गुलाम, कानावर लेखण्या आणि हातात तांबड्या वेष्टणाच्या हिशेबी चोपड्या घेऊन गंभीर चेहऱ्याने बाजारपेठेकडे जात असलेले कारकून, विडे चघळत चकाट्या पेटणारे रंगेल जवान इत्यादी लोक सुरतेमध्ये कायम असत. हमर रस्त्यावर तर प्रत्येक देशांचे आणि वेशांचे दर्शन होत असे. तांबड्या रंगाने दाढी मिशा रंगवलेले गोरेपान अरब व्यापारी अंगावरची काळी डगली सारवीत कुजबूज करीत चाललेले असत. शिवाय रस्त्यातून घोडे, गाड्या, उंट, हत्ती, उंटावरच्या अंबाऱ्या, इंग्रजी चारचाकी पलटणी आणि मेने पालक्या लगबगीने धावताना दिसत. एका व्यापाऱ्यापाशी आठ कोटी रुपये रोख होते. मुल्ला अब्दुल जाफरची मालाने ठेचून भरलेली एकोणतीस गलबते यावेळी बंदरात उभी होती. कापड चोपड, मसाल्याचे पदार्थ, केशर, कस्तुरी, चंदन, अत्तर, रेशीम, जरीचे कापड, हस्तिदंताच्या वस्तू, मिन्याची नक्षीदार भांडी, गलीचे इत्यादी नाजूक साजूक मालाने भरलेली कोठारे. शिवाय सुंदर सुंदर बायकांच्या खरेदी विक्रीच्या आणि निर्यातीचा मोठा व्यापार होता. गुलामांचा व्यापार तेजीत होता. पण महाराजांना यातले काहीच नको होते. त्यांना फक्त सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती, पाचू, रत्ने एवढेच. दुसऱ्या गोष्टींकडे ते डुंकून पाहणार नव्हते. यावेळी George Oxenden, Henry Gary, Anthony Smith, Nicholas Colestro या प्रमुख युरोपियन व्यापारी किंवा व्यापारी कंपन्यांचे प्रमुख अधिकारी सुरतेत फिरत होते. सुरतेत बहिर्जी येऊन केव्हाच दाखल झाले होते. चौका चौकातून, बाजारपेठांतून, दुकाना दुकानातून, व्यापाऱ्यांच्या अड्ड्या अड्ड्यांतून, जकात चौक्यातून, बंदरावरून ते तीक्ष्ण नजर टाकीत आणि तिखट कान टवकारून फिरत होते. जास्तीत जास्त लग्गा कुठे हाती लागेल, कोणत्या भागात किती लोक प्रथम घुसायला हवेत, कोणत्या भागात जाण्याची कारण नाही, पक्क्या चिरबंदी इमारती कोणत्या, त्यात घुसायला वाटा कोणत्या, तेलांचे व्यापारी कुठे राहत, लूट कोठे गोळा करणे सोयीचे जाईल इत्यादी हजार गोष्टींची ते निरखणी करीत होते. प्रत्येक बारीक सारीक गोष्टींपासून ते सर्वात गडजंग धनवानांच्या मानगुट्या कशा कशा पकडता येतील इथपर्यंतच्या सर्व गोष्टींचा डाव ते मनात मांडीत होते. यावेळी सुरतेत एक हजार घोडेस्वार होते. वास्तविक पाच हजार मोगल फौज असणार अशी महाराजांची व बहिर्जींची कल्पना होती. पण प्रत्यक्षात फक्त एकच हजार फौज होती. मग बाकीची चार हजार फौज गेली कुठे? तर ती सुरतेच्या सुभेदाराच्या पोटात गेली. म्हणजे सुभेदार साहेब म्हणजे सुभेदार औरंगजेबाकडून पाच हजार फौजीचा तनखा मिळवीत आणि प्रत्यक्षात एक हजार फौज ठेवीत, बाकीचा तनखा पोटात. सुभेदार मोठा हुशार होता. त्याने असा विचार केला की सुरतेच्या एका दिशेला अथांग समुद्र आणि इतर तिन्ही दिशांना शेकडो कोस आपलेच मुघल साम्राज्य पसरलेले असल्यावर सुरतेकडे कोण वाकड्या नजरेने बघतो? पण त्याला माहीत नव्हते शिवाजीराजे बघतायत. त्यांचा तिसरा डोळा आत्ताच फिरत होता सुरतेमधून.
किल्ल्याचे तट व बुरुज उंच बळकट होते. किल्ल्याला स्वतंत्र किल्लेदार होता, पण सुरतेचा सर्व अंमल सुभेदाराच्या हाती होता. सुभेदार अगदीच गाफील व दिखाऊ कर्तबगारीचा होता. जसा तो तशी त्याची फौज. या सुभेदाराचे नाव होते इनायत खान. सुरतेत लक्ष्मी राहत होती. महाराजांच्या तिसऱ्या डोळ्याला जे जे दिसत होते आणि समजत होते ते अगदी फायद्याचेच होते. सर्व श्रीमंत लोक, त्यांचे वाडे, दुकाने आणि कोठारे किल्ल्याच्याच बाहेर शहरात होते. ही केवढी सोयीची गोष्ट होती. सुभेदारापाशी तोफा होत्या, पण सर्व किल्ल्याच्या तटावर होत्या. सुरतेच्या बंदरात इनायत खानाची व दुसऱ्या कोणाचीही लढाऊ गलबत नव्हती. इंग्रज व वलंदेज यांच्या वखारींना तटबंदी होती व तिथे किरकोळ चार दोन तोफांची तोंडेही वरून डोकावताना दिसत होती. बहिर्जींनी सुरतेची खडानखडा माहिती हेरली, चोरली आणि ते तडक राजगडाच्या वाटेला लागले. पण ही माहिती मिळवताना बहिर्जींनी केलेली वेशभूषा आणि वापरलेल्या युक्त्या इतक्या सावधपणे त्यांनी हाताळल्या की त्याची नेमकी हकीकत इतिहासालाही त्यांनी कळू दिली नाही. याला म्हणतात गुप्तहेर. bahirji Naik राजगडावर येऊन पोहोचले. महाराज त्यांची इतराजी करीत होते. त्यांनी काय खबरा आणल्या आहेत हे जाणायला ते उत्सुक होते. एकांकात मुजरा झाला. बहिर्जींनी सुरतेची खडानखडा पोती महाराजांपुढे वाचली आणि म्हणाले, सुरत मारल्याने अगणित द्रव्य सापडेल. सुरत म्हणजे रावणाची लंकाच. फक्त या लंकेचा रावण होता सुरतेपासून तीनशे कोस लांब दिल्लीत आणि सध्या पहाऱ्यावर होता कुंभकर्ण. महाराजांनी सुरतेचे वर्णन ऐकले आणि त्यांचे सुरतेवर ताबडतोब प्रेम बसले आणि त्यांनी मनसुबा पक्का केला, सुरत मारायचीच.